नाशिकमधून बातमी आहे. गोदावरी नदीतील पाणी वापरावर बंदी आणावी, उच्च न्यायालयाने याचिका दाखल उच्च न्यायालयात करण्यात आलेली आहे. पाणी दूषित झाल्यामुळे ही याचिका दाखल करण्यात आली आहे. नाशिकच्या गोदावरी नदीमधील पाणी वापरावरती बंदी आणावी अशी याचिका उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. गोदावरी नदीचं पाणी हे मानवी वापरावर म्हणजेच पिण्यावर आणि स्नानावर बंदी आणण्यासाठी याचिका दाखल करण्यात आली आहे. नदीतील पाणी प्रचंड प्रदूषित झाल्यामुळे पाणी वापरण्यावरती बंदी आणण्यासाठी ही याचिका दाखल केली आहे. सामाजिक कार्यकर्ते राजेश पंडित यांनी याचिका दाखल केली आहे.
आणि गोदावरीची परिस्थिती आपण बघू शकता, जशी आहे जैसे थेच आहे आजही. माननीय उच्च न्यायालयानेच डिक्लेअर केलेले आहे की गोदावरीचं पाणी हे unfit for human consumption and dangerous to health आहे. मानवी वापरासाठी ते अयोग्य आहे, हानिकारक आहे. तर त्याच्यामुळे आम्ही अशी मागणी केलेली आहे की जोपर्यंत आपल्या आदेशांचं पालन होत नाही तोपर्यंत गोदावरी नदीचं पाणी, तिचं पात्र याच्या मानवी वापरावरती त्वरित बंदी आणावी आणि जर आपणच एक टाइम फ्रेम करून द्यावी अशी न्यायालयाला विनंती केलेली आहे.